आम्ही सगळेच डॉक्टर सांगतो, म्हणजे मी एक डॉक्टर आहे. आम्ही काय सांगतो आमच्या पेशंटला? चांगलं खावा, चांगलं जगा. चांगलं खावा म्हणजे काय? मग आम्ही म्हणतो विषमुक्त खावा, रेसिड्यू फ्री खावा. आज आईच्या दुधामध्ये आणि नारळाच्या पाण्यामध्ये विषाचे अंश सापडा लागलेले आहेत. मग विषमुक्त शेती शेतकऱ्यांनी करावी असं आम्ही शेतकऱ्यांना म्हणतोय. आता विषमुक्त शेती केल्यानंतर त्याची समस्या काय आहेत याकडं मात्र आपण अजिबात लक्ष देत नाही. आता एकट्या दुकट्याची विषमुक्त शेती करण्याची ताकदच राहू शकत नाही. म्हणजे एखाद्याने ठरवलं काय नाही मी ऑर्गॅनिक फार्मिंग करणार, त्याला फार एक सात्विक लेवलचा माणूस लागतोय असं माझं मत आहे. सोपं काम नाही. त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं ज्ञानाचा अभाव, दुसरं कारण मजुरांचा अभाव. आज त्याला काम करत असताना पेरणी केली, गवत उगवतंय, गवत उगवलंय, खुरपणी करायला माणसं मिळत नाहीत, माणसं मिळाली तर दर जास्त सांगतात. मार्केटला आमच्या सेंद्रिय अन्नधान्याला वीस टक्के पंचवीस टक्के जास्त द्या म्हटलं तर कोण देत नाही. मग ही मजुराची समस्या आहे, दर पण मिळत नाही, खुरपणी करायचं म्हटलं तर जमत नाही, कोळपणी जमत नाही, मग तो औषध मारतोय, बरोबर आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण ठरवलं काही नाही, ही जी चांगली विषमुक्त शेती करणारी जी माणसं आहेत ना, मला वाटतं की हे देशातले मोठे सैनिक आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, डब्ल्यू एच ओने एक अहवाल दिला आहे, वीसशे पन्नास सालापर्यंत आपला भारत देश हा मोठा कॅन्सरग्रस्त देश असणार आहे. कॅन्सरग्रस्त देश का असणार आहे? तर इथं मोठ्या प्रमाणात वापरलं जाणारं फर्टिलायझर्स, केमिकल्स ह्याचा वापर. काही गोष्टी कॅन्सरच्या जेनेटिक आहेत, पण काही अन्नाच्या रिलेटेड आहेत. म्हणून यापुढं मला असं वाटतंय की एक वेगळा प्रयोग म्हणून डी सी सी बँकेने एक गोष्ट करावी. बघा, वेगळा प्रयोग आहे, तुम्ही म्हणाली येडं काय सांगतंय, पण जे कॅन्सर हॉस्पिटल आहेत ना तिथं शेतकऱ्यांची टूर काढावी आणि जे ग्राहक आहेत ना शहरातले, हे लायन्स आहेत, मोठे ग्राहक आहेत ही मंडळी, मास आहे, रोटरी आहे, ही सगळी चांगलं खायला इच्छुक असणाऱ्या लोकांची सुद्धा ट्रिप तिथं काढावी कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आणि पाहावं कॅन्सरग्रस्तांची परिस्थिती अशी का आली. म्हणजे एक बाजूला पिकवणाऱ्याला वाटायला लागेल की आपण हे विषमुक्त केलं पाहिजे आणि खाणाऱ्याला वाटलं पाहिजे मी विषमुक्त खाल्लं पाहिजे. ह्या दोघांची जोडी जर जमली तर हे विषमुक्त मिशन पुढे जाणार आहे आणि देश वाचणार आहे. आणि म्हणून मला वाटते की आता एकट्या दुकट्याची ही शेती विषमुक्त करणं धाडसाचं आहे. त्याचं कारण असं आहे की मगाशी मी सांगितलं मजूर समस्या, निविष्ठा, म्हणजे ह्याच्या ज्या निविष्ठा आहेत म्हणजे साधं कामगंध सापळे, चिकट सापळे, लूर ह्याच्यामध्ये लागणार.